नमस्कार मित्रांनो, मी गौरी लांडे स्वागत करते गौरी चॅनल म्हणजेच हिंडगौरीमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत कायगाव टोक येथील सिद्धेश्वराच्या मंदिरात. प्रवरा संगम येथे नगर जिल्ह्यातून येणारी प्रवरा व नाशिकहून येणारी गोदावरी यांचा संगम झालेला असून या संगम तीरावर सिद्धेश्वर, घटेश्वर आणि मुक्तेश्वर ही मंदिरे आहेत. सर्व बाजूंनी तटबंदी असलेल्या सिद्धेश्वर पूर्वाभिमुखी मंदिराचे प्रवेशद्वार पश्चिमेस आहे. शिवमंदिरासमोर देखणा नंदी आहे, जो हुबेहूब भुलेश्वर नंदीप्रमाणे आहे. नंदीच्या पाठीवरील सुबक दोरखंड नक्षीकाम, साखळ्या, सापाचे वेसण, नक्षीदार पट्टे, छोट्या घंटाचे वेल अतिसुंदर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातील जय विजय द्वारपाल असून सभामंडप व गर्भगृहात भारवाहक यक्ष आहे. मित्रांनो, मुख्य मंदिराचे शिखर लहान लहान शिखरांनी बनलेले आहे. सभामंडप, गर्भगृह अशी याची रचना. मंदिरातले स्तंभ अगदी पेशवेकालीन शैलीचे आहेत. सभामंडपातील नक्षीदार छतांवर कृष्णाच्या विविध मूर्ती कोरलेल्या दिसतात. सर्वप्रथम आपण या मंदिरातील श्री सिद्धेश्वराचे दर्शन घेऊयात. अतिशय प्रशस्त अशा गर्भगृहात महादेवाची आराधना केली जाते. अतिशय भक्तिमय अशा वातावरणात आम्ही महादेवाची पूजा केली. मनाला अगदी प्रसन्न वाटलं. अतिशय सुंदर असं आमचं दर्शन झालं आणि दर्शनानंतर लगेचच या नक्षीकामाने आमचं लक्ष वेधून घेतलं. महादेवाच्या दर्शनानंतर आता आपण श्री विष्णू यांचे दर्शन घेणार आहोत. उजव्या बाजूला असलेले हे विष्णू मंदिर अतिशय सुंदर आहे. या मंदिराच्या समोरच वज्रासनात गरुड बसलेला आपल्याला दिसेल. हे विष्णू मंदिर आकाराने मुख्य मंदिरापेक्षा लहान असून त्यावर प्रत्येक दिशेला देवतांच्या सुबक मूर्त्या आहेत. चला आता आपण भगवान विष्णू यांचे दर्शन घेऊयात. या विष्णू मंदिराच्या बाह्य भिंतींवर तुम्हाला प्रत्येक दिशेचे स्वामी दिसतील. यामध्ये तुम्हाला वरुण देवता, अग्निदेवता, यमराज, वायुदेवता, सोबतच देवराज इंद्र, रुद्रदेवता, कुबेर देवता आणि सोबतच निरुती, जो की बहुधा असुर होता, यांचे शिल्प पाहायला मिळतील.
कुठलेही आधुनिक तंत्रज्ञान नसताना सुद्धा असे अतिशय बारीक शिल्पकाम करणं म्हणजे एक आश्चर्याचीच बाब आहे. मित्रांनो, मंदिराच्या शेजारीच तुम्हाला उत्तरी बांधणीचे खांब आणि ओसरी पाहायला मिळेल. ही पूर्ण दगडी बांधणीची आहे. मित्रांनो, या ठिकाणी कसलेही विशेष नक्षीकाम जरी नसले तरी याचे आकारमान इतके डौलदार आहे, त्याची मांडणी अशा कल्पकतेने केलेली आहे की पाहणाऱ्यांच्या मनावर हे शिल्प कायमचा ठसा उमटवून जातो. या मंदिरात असलेले हे तुळशी वृंदावन खरोखरच खूपच सुंदर आहे. या मंदिराची शोभा सोबतच या मंदिराचे पावित्र्य या तुळशी वृंदावनामुळे वाढते. या तुळशी वृंदावनाच्या मागे असलेले हे देवी मंदिर आहे. मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूच्या देवी मंदिरावर स्त्री देवतांच्या मूर्ती आहे. चामुंडेची मूर्ती हाती शस्त्र धारण करून असुरांचा नाश करत आहे. कमळावर बसलेली महालक्ष्मी, सिंह हे वाहन असलेली नारसिंही, हत्ती हे वाहन असलेली इंद्राणी, गरुड वाहन असलेली वैष्णवी अशा वैविध्यपूर्ण सुबक मूर्ती आहेत. मित्रांनो, हे मंदिर मुख्यतः तीन देवांचे आहे, ज्यात भगवान शिवशंकर, विष्णू आणि आदिशक्ती म्हणजे ही देवी आहे. मित्रांनो, हे शिवमंदिराच्या भिंतीवरील मत्स्यभेद करणाऱ्या अर्जुनाचे शिल्पपट आहे. याच मंदिराच्या भिंतीवर श्री कृष्णलीला, भगवान गणेश यांचे आदी शिल्पपट तुम्हाला पाहायला मिळते. गणपती बाप्पा यांचे दर्शन करून आम्ही पुढील मंदिर एक्सप्लोअर करायला लागलो. मित्रांनो, पूर्वी या मंदिराच्या वरतीही जाता येत होते, परंतु यावेळेस हा मार्ग बंद केला होता. इथल्या पट्टिकेवर स्त्रियांच्या विविध भावमुद्रा, नृत्यमुद्रा, टाळ मृदुंग आदी वाद्ये वाजवताना सोबतच केशसंभार करताना आणि वीणा वाजवताना कोरलेल्या दिसतात. या मंदिराच्या बाह्य भिंतींवर विष्णूचे दशावतार, द्रौपदी स्वयंवर, बालकृष्णाचे गोकुळातील प्रसंग, अर्जुन व भीम यांचे गर्वहरण, अशोकवनातील हनुमान आणि सीता यांची भेट आणि असेच अनेक रोचक शिल्पे आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला हा व्लॉग इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन धमाकेदार व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.